नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे होऊन माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचा स्वागत करतोय. तर संतोष आणि मी काल बोलल्याप्रमाणे आज <laughs> कॉलेजला गेलेलो असू. खरा थंडी खतरनाक, काय पण म्हणा. संतोषचं काय झालं असतील हालत गाडीवर नाही येऊन, तर खतरनाक हा, थंडी खतरनाक असा.
आता ते हात सगळे जाम झालेत. काय सांगायचं, थंडी खूप थंडी आहे.
तर बघूया, जाऊया आपण थोड्या वेळानं वर्गात. तर मंडळी आपण पोचलेलो असो आपल्या वर्गांकडे.
वैद्यकीय खर्च, वैद्यकीय खर्च. पाच. राष्ट्रीय आरोग्य.
तर मंडळी सगळी लेक्चर झालेली आहेत, आपला कॉलेज झालेला.
चांगली पारितोषिक.
तर आता आपण बघूया काय काय प्लॅन काय आज.
आज आपण काय करायचं, सराव करायचं, प्रॅक्टिस करायची आहे गायनची, कराओके
कसली प्रॅक्टिस? गायनची प्रॅक्टिस. अरे मला कुठेतरी जाऊच पाहिजे आज ब्लॉग शूट करूसाठी. बघूया.
जाऊच आहे काय? चल की जाऊन येऊया आपण. मी थांबतो बाजूला.
हा थांबतो मिनतो काय ना, बरोबर यायचं.
नाही मला खरंच की
तर मंडळी स्टाफ रूममधनं आता आपण ह्या घेतलेलो असो स्पीकर संतोषच्या प्रॅक्टिससाठी, गायन प्रॅक्टिससाठी. तर मंडळी हे असत आपल्या सिनियर कॉलेजचे जुने वर्ग. बघू शकतो हे तारीख पण किती जुनी आहे, दोन हजार दोन. तर आपण हे बस आहे इथे बसूया. Hello hello, mic check mic check, okay perfect, music please. घ्या साहेब घ्या, तुमचंच आहे ते, घ्या. क्या देख सकते हो इधर लकडा पडा है नजारा. शाळा चालू हा आणि हाय आमची प्रॅक्टिस चालू हा.
हे जिंदगी गले लगा ले, हे जिंदगी गले लगा ले, हमने भी तेरे हर एक गम को गले से लगाया है, है ना। हे जिंदगी गले लगा ले.
मंडळी, आपली मस्तपैकी प्रॅक्टिस झालेली आहे. तर सांगतो ते तुझा प्रॅक्टिसचा पहिला दिवस कसा होता?
ते मस्त बेस्ट होता आणि काही शिकण्यासारखं मिळालं. चालतं आता आणि दोन दिवस उरले, त्याच्यात आपण आणि भरपूर प्रॅक्टिस करू.
ओके ओके. हम्म. तर मंडळी, आपण कॉलेजकडनं येलो आणि आता पेट्रोल वगैरे घातलेलो असो आणि आता आपण जातो फिरण्यासाठी. तर काय फिरण्यासाठी जातो आणि खंय जातो आता पुढे तुमका मी सांगतोय किंवा दाखवते डायरेक्ट. तर चला. तर मंडळी, आपणाक भूक लागलेला, त्यामुळे आपण इलेलो असू हॉटेल सावलीमध्ये. तर मंडळी, आपलं राईस दिलेली ऑर्डर ती होईपर्यंत आपण काहीतरी थंडा पिऊया. काय घेतेस?
संतोष
काय आहे ते थंडा?
फ्रेश फ्रेश आणि ग
घे की आणि एक. मग एकटाच पिणार होतीस की काय रे?
नाही, मग दोघात शेअर करूया म्हणलं एक.
चाल घेतो.
हा, ये.
काय तर भारी या, भारी लागला. तर मंडळी, आपली ऑर्डर दिलेली आहे आपलं राईस. तर मंडळी, आपण आज इलेलो असो कानूरमध्ये, बघू शकतात कानूरचा आज बाजार हा. तर मस्तपैकी मग अशा हॉटेलमध्ये आपण नाश्ता केलो आणि इलेलो असो आपण. तर चला.
चालेल. हो, म्हणजे त्याचे पैसे त्याचे
होय, आत्ता झालं, दोघं झाले हे. हां हां.
अरे लंबोदरांचे ना पप्पा.
हम्म होय. कुठे गेला पहिलवान?
दुकानचं पूर्ण घेतलीस का?
नागरवाडी दुकान कुठं होतं तुझं?
होते की आई नव्हते.
काय बघू नाही मी.
कसं काय?
काय म्हणतेस?
मी काल जत्रेत गेलो की.
कुठल्या जत्रेस?
मी तिकडे कर्नाटकला गेलो जत्रेला.
हां हां. काय काम याचं?
मसाले.
घेतलं की काय म्हणतेस?
आणि काय ह्याच्यावर सोडणार का?
हा युट्यूबला.
ह्याच्यावर सोडणार, युट्यूबला सोडणार. मासेवाले मासे स्वस्त आहे. कानूर बाजार आमच्या हे मासे एकदम स्वस्त देते.
हम्म
का कवा भैया मासे स्वस्त घेऊन जावा.
वय चौकशीच भाषा वारती
चौकशीच्या भाषा मारताय, कोकणातल्या भाषा मारताय. दहा रुपये.
चालू आहे की. होय असंच की. काय बोलणार आहेसा? बोलणार आहेसा काय? काय बोलणार आहेसा काय? काय बोला की. हेऱ्याचा बघितलं ना व्हिडिओ? हेऱ्याचा व्हिडिओ बघितला का नाही? कसा वाटला? <laughs>
काय देऊ? पाव किलो पन्नास.
होय केलो की, केलो की व्हायरल. काय ना बघ, काय म्हणतोस, कसा आहेस?
मी बरा आहे. हाक मारला की तिथे बघून तुला.
फिरून झाला बाजार? लय काय काय घेतले त्याने? हा नाही, आपण आता भेटलेले आहेत गवसे लक्ष्मण भाई, त्यांच्यासोबत आपण आता थंडा पिऊया. काय नको, ऊन आले आहे तर थंडा पिऊया. बघ संतोष भाईने इथे चेपाया इसको. कसं काय चेपलं रे? तर मंडळी मी तुमका सांगाक विसरलंय, आपल्या लक्ष्मण दाचो पण पाय माझ्यासारखोचा बघू शकतात. तर त्याचो डावो पाया बघू शकता, दाखव हे बघा. तर त्याची गाडी बघू शकता, त्यांनी मस्तपैकी गाडी बनवून घेतल्या ना चार जागी करून. तर मंडळी हे असं ह्या ती कानूर गाव आणि ही कानूर ग्रामपंचायत, आम्ही ग्रामपंचायतकडे लावलेली गाडी आपली.
आणि यासाठी बाजार भरता येऊ. तर मंडळी आपण बाजार फिरलो आणि आता आपण जातो हा सडेगुडोळ मध्ये. तर संतोष भाई आपल्या फाटकवाडी डॅम बघू होता म्हणून जातो हा. आपण फाटकवाडी डॅम बघितलेलो असो, म्हणून जाऊया. चल इथं आता तर मंडळी जाऊया आपण आता सडेगुडोळ मध्ये. तर मंडळी या असा सडोळे गावचा मंदिर. काय सोन्या बरं आहेस? काय कॉलेज कुठे इथे करलोय आता?
कॉलेजला इथे जायचं घरला.
चौकुळी शकवा राहून चले जाऊ मासुऱ्यातनं. आणि मग ते हे झालं तसं उपाशी आलं.
तर मंडळी आपण सोन्याक भेटा नेलो, म्हणजेच देशमुख भेटा नेलो आणि आता आपण जातो हा डॅम कडे. तर चला. तर मंडळी आपण पोहोचलेलो असो फाटकवाडी डॅमवर स्पेशल संतोषसाठी, कारण आपण व्हिडिओ करून गेलेलो असो मागच्या वेळी, त्यामुळे काही जास्त आपण दाखवत नसतो आता. तर मंडळी बघू शकता आपण पोचलेलो असू फाटकवाडी डॅमवर. मागच्या वेळी आपण गेलो तेव्हा थोडा पाणी जास्त होता, आता कमी आहे. आणि मासे बघू शकतात कसले होत मोठे मोठे दिसतात काय मोबाईलात नाही दिसणार इतके.
रे बाबा, लय वाईट भीती वाटते मला ते बघ, ते हे बघून आणि हम्म.
लय वाईट भीती वाटले ते उतरूची वाटत आहे का?
नको थांब.
आणि पडूया.
हे बघ की कसं हाय, इथनं पडलेस की संपला विषय.
संपला विषय, विसरायचं. मंडळी आम्ही धरणाजवळ येलो एकदम पाण्याजवळ आणि आता हे मस्तपैकी लोकेशन हा. तर संतोषचे फोटो काढूया आपण. सावकाश, कसलं मस्त हा. तर मंडळी इथे चांगला लोकेशन हा आणि संतोष भाई आपलो गायक हा. तर संतोष भाई एक गाणं म्हणणार हा. संतोष भाई होऊन जाऊन दे,
कोणतं म्हणून सांग रे.
कोणतं पण म्हण, या लोकेशनवर तुला सुचतंय ते म्हण.
श्रावण महिना मग तुला याद करणार आहे, याद करणार आहे राणी तुला प्यार करणार आहे, याद करणार आहे राणी तुला प्यार करणार आहे. रिमझिम पावसा मग तुझी आठवण येते ग, आठवण येते ग, डोळ्यातून पाणी येते ग, आठवण येते ग, डोळ्यातून पाणी येते ग. बस
गप गप रडशील आता.
बस बस, डोळ्यात काय गेलेले का ते कट करू, ते काढते बिडशील आणि काढते.
रडतं असंच दिसेल ते.
त्या पावसाच्या थेंबान राणी भिजून जाऊ फिराया आपण दोघ जोडीन. त्या पावसाच्या थेंबान राणी भिजून, रिमझिम पावसामा तुझी आठवण येते ग, आठवण येते ग, डोळ्यातून पाणी येते ग.
गे राणी ती आठवण. नाही नाही, आपले बस की बात नाही हो.
बस बस बाबा.
नाद करा पण आपला कुठं बाजार बघूसाठी म्हणून निघलो आम्ही, धरणार पोचलो माणसं आम्ही.
जपून जपून.
कोई बात नाही, अब फोटो निकाल दे. काय अडचण नाही, आता फोटो आता. हिंदी का बोलतो ते ना, हिंदी का बोलतो माझी?
मस्तपैकी एक दोन फोटो काढ माझे. हिंदी बोलतोय काय? तुला डोस लागलाय बोलते. आणि पडशील आता.
तर मंडळी आम्ही आता जाऊक बाहेर पडलेलो, पण माझी बॅग खया बॅग ते काढून ठेवले, बॅग रवली. घेऊन येतेस? Thank you भाई, thank you thank you. होऊन जाऊन दे. मेरे रश्के कमर तूने पहली नजर जब नजर से मिला ये मजा आ गया. चलो मंडळी आपण जाऊन येलो धरणाकडनं, परत कानूरमध्ये येलेलो असो आपण. आणि ह्या बघू शकतात आपले निवेद दादा. काय म्हणतोस? काय नाही, तुझं जाऊन दे की धंदा तुझा होऊन दे मोठा. होय, बाजारची करून गेलेलो, फिरून आलो जरा. मंडळी मस्त की फिरान वगैरे, बाजार फिरान वगैरे, धरण बघून वगैरे सगळे येलो आम्ही. तर आता उद्या कॉलेजला जाऊया,
जाऊया की.
उद्या कॉलेजला जाऊया आपण. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटाया उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.